मित्रांनो, आज आपण तुमचं आयुष्य बदलून टाकणाऱ्या सात सोप्या पण जबरदस्त गोष्टींबद्दल बोलणार आहोत. या गोष्टी तुम्हाला यशाच्या मार्गावर नेतील. फक्त तुम्हाला त्या समजून, स्वीकारून अंमलात आणाव्या लागतील. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे वेळेची किंमत ओळखा. मित्रांनो, वेळ म्हणजे अशी गोष्ट आहे जी गेली की परत येत नाही. पैसा गेला तर परत मिळू शकतो, पण वेळ नाही मिळत. दररोजचा एक एक मिनिट, एक एक तास हा तुमच्या भविष्याचं चित्र रंगवतोय. मी उद्या करू, थोडं नंतर करू, ही सवय तुमचं नुकसान करते आहे. थोडा विचार करा. एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस, एक दिवस म्हणजे चोवीस तास आणि एक तास म्हणजे साठ मिनिटं. जरा थांबा आणि स्वतःला विचारा, मी या वेळेचा उपयोग कुठे करतोय? कारण जेव्हा तुम्ही वेळेचा आदर कराल तेव्हाच वेळ तुमचं आयुष्य सुंदर बनवेल. दुसरी गोष्ट म्हणजे आळशीपणावर मात करा. हो, आळस तो सगळ्यांनाच येतो, पण यशस्वी तोच जो त्या आळसावर मात करतो. दररोज थोडं थोडं पुढं जा. थोडी झोप घ्यावीशी वाटते, आज मूड नाही आहे असं म्हणणारे मागे राहतात, पण जे म्हणतात आज मला फक्त एक टक्के तरी पुढे जायचे, तेच शेवटी विजयी होतात. दिवसागणिक तुमच्या छोट्या छोट्या विजयांचा डोंगर तयार होतो. आळशी होणं सोपं आहे, पण त्यातून बाहेर पडणं हेच खरं सामर्थ्य आहे. तिसरी गोष्ट म्हणजे डिस्ट्रॅक्शन्सपासून दूर राहा. आजच्या काळात सर्वात मोठा शत्रू कोण आहे माहीत आहे? मोबाईल, सोशल मीडिया, रील्स हे सगळे डिस्ट्रॅक्शन्स आहेत जे तुमचं लक्ष, ऊर्जा आणि आयुष्य खात आहेत. थोडा वेळ म्हणून पाहिलं आणि तासभर गेला हे तुम्ही अनुभवलं असेल ना? या गोष्टींवर नियंत्रण ठेवणं म्हणजेच स्वतःवर नियंत्रण ठेवणं. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवा. डिस्ट्रॅक्शन्स तुम्हाला थांबवू शकतात, पण फोकस तुम्हाला उंच नेऊ शकतो. चौथी गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी हाच राजा आहे. तुम्ही किती वेळा सुरुवात केली आणि थांबला आहात? कन्सिस्टन्सी म्हणजे रोजचा प्रयत्न.
तुम्ही किती वेळा हार मानली हे महत्त्वाचं नाही, तुम्ही दररोज प्रयत्न करताय का हे महत्त्वाचं आहे. जे रोज थोडं थोडं करतात त्यांच्याच प्रयत्नांनी एक दिवस पर्वत तयार होतो. परफेक्ट होण्याची गरज नाही, तर रेग्युलर व्हा. कन्सिस्टन्सीचा विजेता शेवटी शर्यतीत पुढेच असतो. आणि कन्सिस्टन्सीबद्दल तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर त्यासंबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. पाचवी गोष्ट आहे, पेनपासून पळू नका. दुःख, संघर्ष, अपयश या सगळ्या गोष्टी त्रासदायक वाटतात, पण खरं सांगा, कोणतंही यश सहज मिळाले का? पेन ही प्रक्रिया आहे. जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा स्नायूंना दुखतं, पण तेच आपल्याला मजबूत करतं. जगातली प्रत्येक मोठी व्यक्ती पेनमध्ये घडली आहे, त्याने पळून नाही, सामोरे जाऊन. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा त्रास होईल तेव्हा स्वतःला सांगा, हीच वेळ आहे मला खरं बनवायची. सहावी गोष्ट आहे, स्वतःची इतरांशी तुलना करू नका. तुलना करायची असेल तर कालच्या दिवसाची स्वतःशी करा. इतर कुणी किती पुढे आहे याचा विचार करत बसू नका, कारण प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे. कोणीतरी पंचवीसाव्या वर्षी करोडपती होतो तर कोणीतरी पन्नासाव्या वर्षी. तुमची वेळ येईल तेव्हाच, जेव्हा फक्त तुम्ही तुमचं काम करत राहाल. तुमचं ध्येय, तुमचं टायमिंग हेच सत्य आहे. तुलना करायची असेल तर कालचा मी आणि आजचा मी, आणि यातच खरं यश लपलेलं आहे. सातवी गोष्ट म्हणजे रिकामं डोकं म्हणजे शत्रूचं घर असतं. ज्यावेळी तुम्ही काहीही करत नाही त्यावेळी भीती, शंका, आळस, चिंता हे सगळं आपल्या मनात भरून जातं. कामात मग्न असाल तर मन त्रास देत नाही. म्हणूनच busy mind is happy mind. आपलं ध्येय ठरवा आणि दररोज काहीतरी शिकणं, लिहिणं, काम करणं चालू द्या, पण रिकामं राहू नका. सतत हालचालीत राहा आणि तुम्ही पाहाल यश तुमच्या दारात उभं आहे. मित्रांनो, या सात गोष्टींचं पालन केलं तर यश नक्की आहे. वेळेची किंमत, आळसावर विजय, डिस्ट्रॅक्शनपासून संरक्षण, कन्सिस्टन्सी, पेनचं स्वागत, स्वतःवर लक्ष आणि रिकामं न राहणं या गोष्टी तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत पुढे नेतील. तेव्हा आजपासूनच सुरू करा छोट्या पावलांनी. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण प्रेरणा वाढवणं हे आपलं काम आहे. पुन्हा भेटू एक नवीन प्रेरणास्रोत घेऊन. धन्यवाद.